दादा आता जाणारच आहेत, पण माझ्यासोबत जमीर भाई पण आहेत. खरं तर जुन्नर म्हणजे हा जीर्ण नगर असलेलं शहर आणि मुस्लिम राजवटीतली खूप खूप मोठी राजधानी, म्हणजे महाराष्ट्राची उपराजधानी होती एकेकाळी, आणि तुम्ही पण त्याच मातीतले आहात. तुम तुम्हाला काय वाटतं, म्हणजे तुम्ही असा कधी अनुभव घेतला होता?
हो, अनेकदा मी अनुभव घेतलेला आहे या संदर्भात. छत्रपती शिवरायांची ऐतिहासिक जन्मभूमी किल्ले शिवनेरी आणि या किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी असलेलं जुन्नर शहर, खरं म्हणजे या देशामध्ये ज्या पाच शाही होत्या, निजा निजामशाही, आदिलशाही, कुतुबशाही, इलियाशाही आणि बिदरशाही, याच्यामधले आदिलशाही निजामशाहीचे प्रॉव्हिन्समधला अस असलेला हा जुन्नर भाग आहे. आणि या भागामध्ये जुन्नर तालुका हा अतिशय पर्यटनाने संपन्न असा समृद्ध असा तालुका आहे. आणि अशा तालुक्यामध्ये <clears throat> आज योगायोगाने प्रजासत्ताक दिन आहे आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपला देश स्वतंत्र झाला आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला या देशामध्ये राज्यघटना अस्तित्वात आली आणि खऱ्या अर्थानं कायद्याचं राज्य सुरू झालं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून या देशाला राज्यघटना मिळाली आणि पंतप्रधानापासून तर सर्वसामान्य खालचा माणूस याला एक मताचा अधिकार एका समानतेच्या धाग्यामध्ये या संविधानाने आपल्याला रोवलं. आणि या आजच्या शुभ दिनाप्रसंगी आज जुन्नर तालुका पर्यटनच्या उद्दिष्टाने जे काही आजचा आज उपक्रम आदरणीय दादा आणि त्यांच्यासोबत जे जे गड गडकिल्ले मोहिमेतले जे सदस्य आहेत त्यांच्या माध्यमातून आज जो हा कार्यक्रम अतिशय उल्लेखनीय कार्यक्रम या ठिकाणी होत आहेत आणि याचा फायदा नक्कीच जुन्नर तालुका पर्यटनाच्या संदर्भात होणार आहे. जुन्नर तालुका संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकमेव असा पर्यटन तालुका हा डिक्लेअर झालेला आहे. त्याच्यामुळं शंभर टक्के आदरणीय दादा असतील किंवा सत्यशील दादा असतील, या दोन्ही लोकांच्या मागं मागं तर मी पण चाललो आहे त्यांच्या मागं.
पण तुम्ही आणि शरददादांनी त्यांचा नेहमीचा राजकीय ड्रेस कोड घालून गेले, इकडं हे दादा मात्र एकदम जो ट्रेकचा सूट आहे तोच घालून <laughs> जात.
आणि ते दादा ते दादा
काय म्हणजे त्यांना जास्त अनुभव आहे आणि तुम्ही पहिल्यांदाच घेताय. तुम्ही सुद्धा पुढे पुढच्या काळात असे दिसाल आम्हाला.
हो, श शंभर टक्के दादाची फिटनेस वगैरे चांगली आहे दादा. आणि दादा प्री प्लॅन तयारीने आले होते,
ते ठरवून आले होते, तुम्ही अचानक
ठरून आले होते. नाही, मी अचानक अचानक मध्ये भयानक कार्यक्रम झाला,
म्हणजे मनात
कार्यक्रम झाला.
म्हणजे जायचं उद्दिष्ट नव्हतं.
तरी सुद्धा मनामध्ये थोडीफार थोडीफार धडकन असणार आहे, पण एक
असते ना, असते ना, शंभर टक्के असते.
मी ना हे इथे लटकवतो तुमच्या.
मनामध्ये हे पण असेल का हे मी पार करेल.
हो, शंभर टक्के शिवजन्मभूमी आहे आणि त्याचा सार्थ अभिमान आम्हाला आहे.
एक शेवटचा मेसेज काय या परिसरातल्या तरुणांना तुम्ही द्याल? तुम्ही करताय, दादांनी केलं आणि इतरांनी पण ह्या गोष्टी साहसी पर्यटन वाढीसाठी जुन्नरच्या पर्यटनात एक वेगळं पुढे जाण्यासाठी काय करणं गरजेचं आहे?
बस, तुम्हाला हात कम्फर्टेबल आहे, ठीक आहे ना? म्हणजे आता जरी हे झालं तरी
येणाऱ्या पंचवार्षिकमध्ये आणि येणाऱ्या काळामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये मोठे भौतिक असे बदल होणार आहे आणि या बदलीचा पर्यटनाच्या दृष्टीने फार मोठा सर्वसामान्य लोकांना फायदा होणार आहे. आणि आत्ता दादाने सांगितलं का जे जे प्रोजेक्ट या तालुक्यामध्ये येणार आहे त्याच्यामध्ये बि बिबट सफारी अस आहेत, आणि अनेक असे चांगले चांगले प्रोजेक्ट या ठिकाणी येणार आहेत. त्याचा या तालुक्याच्या पर्यटनाला भरपूर फायदा होणार आहे आणि उद्याच्या भविष्यामध्ये जुन्नर तालुका पर्यटनाच्या दृष्टीने अतिशय जगामध्ये, भारतातच नव्हे जगामध्ये त्याचं नाव होणार आहे.